स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख स्मृती निमित्त चौदा डिसेंबर रोजी पुरस्काराचे वितरण. कार्यक्रमास उपस्थित राहावे, मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांचे आवाहन. स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख सामाजिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचे वितरण रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवडी येथील माणिकबागेत आदर्श गाव योजनेचे अध्यक्ष पोपटराव पवार आणि उपमुख्य मुख्यमंत्र्यांचे आरोग्य कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष एस एम देशमुख यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. प्रतिष्ठानच्या वतीने स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कृषी, पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा दरवर्षी गौरव केला जातो. दोन हजार चोवीसच्या पुरस्कारासाठी स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख सामाजिक सेवा पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते अमर हबीब यांना जाहीर करण्यात आलेला आहे. पत्रकारिता पत्रकारितेच्या क्षेत्रात गेली पंचेचाळीस वर्षे कार्यरत राहून जनतेला न्याय मिळवून देणारे माजलगाव समाचारचे संपादक सुहास देशमुख आणि कृषी क्षेत्रातील अनेक अडचणींवर मात करून शेतीत विविध प्रयोग करणारे शेतकरी गोरख झाटे यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व मान्यवरांना चौदा डिसेंबर रोजी पोपटराव पवार आणि मंगेश चिवटे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने बीड जिल्ह्यातील काही ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच अपंगासाठी कार्य करणारे करणारे मुंबईचे पत्रकार दीपक कैतके आणि मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दिलीप सपाटे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी परिषदेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास उप- सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन एस एम देशमुख यांनी केले आहे. Gajanan Panditkar, twenty four news.